नमस्कार, मी Rohit Waykar.
नमस्कार, मी Anil Awhad.
63व्या महाराष्ट्र राज्य हौशी नाट्य स्पर्धेत आम्ही Jiraf Theatre या संस्थेकडून Star Natak सादर केलं होतं आणि ही स्पर्धा आम्ही दरवर्षीच करतो आणि खूप मजा येते ही स्पर्धा करायला. आणि आमचा विषय होता ऑर्गन डोनेशन आणि आमचा हा सामाजिक विषय आहे आणि तो आम्हाला लोकांपर्यंत आम्ही पोचवायचा प्रयत्न करत असतो. आम्ही मोहन फाउंडेशन या संस्थेतर्फे प्रयोग करत असतो आणि त्या प्रयोगात खूप सारे ऑर्गन डोनेशनचे फॉर्म भरले जातात आमचा प्रयोग पाहिल्यानंतर आणि आम्हाला खूप आनंद होतो की आम्ही जी कलाकृती दाखवतो त्यामधून फॉर्म भरले जातात, म्हणजे आपलं फॉर्म भर तर आनंद होतो आम्हाला त्याचा.
नमस्कार. मला अभिनयासाठी रौप्य पदक मिळालं आहे आणि रोहित वायकरला नेपथ्यासाठी रौप्य पदक मिळालं आहे, सॉरी, तृतीय पारितोषिक मिळालं आहे. आणि मला ह्या स्पर्धेबद्दल एकच सांगायचं की खूप सुंदर स्पर्धा आहे. नवोदित हौशी कलाकारांना ही प्रोत्साहित करते आणि एवढ्या एवढ्या एक सुंदर पद्धतीने सगळ्यांना गौरवित केलं जातं, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि मी सगळ्यांना, सगळ्या स्पर्धकांना हेच सांगेन की अशी स्पर्धा करत राहा आणि नवीन नवीन प्रयोग करत राहा आणि नवीन नवीन विषय लोकांपर्यंत घेऊन येत राहा. आणि रोहितने सांगितल्याप्रमाणे आमचा स्टारचा विषय हा ऑर्गन डोनेशनच्या रिलेटेड होता आणि त्या नाटका थ्रू आम्ही बरेच ऑर्गन डोनेशनचे फॉर्म्स लोकांकडनं भरून घेतले आणि त्याचा अजूनही प्रचार आमच्यातर्फे सुरू आहे. तर मी महाराष्ट्र शासनाचे आणि महाराष्ट्र कल्चरल सेंटरचे खूप खूप आभार मानतो आणि जिराफ थिएटरकडनं तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. Thank you.
Thank you.